शिवसेना, भाजप आणि अजितदादांचा गट पकडून आमचं सरकार पुन्हा येईल असा त्या व्हिडिओचा अर्थ असू शकतो. हा वात्रट माणूस एवढ्या त्यानं भविष्यवाण्या केल्या, या तारखेला सरकार जाणार, या महिन्यात जाणार, राजीनामा होणार, दुसरे बनणार. एकनाथ शिंदे साहेबांचं भाषण मोदी साहेब सदैव ऐकतात, त्यांचे स्टेटमेंट ऐकतात आणि प्रत्येक कार्यक्रमात एकनाथ शिंदे साहेबांची पाठ मोदी साहेब थोपटतात, हे त्या फुटक्या चष्म्या रावत्याला त्या चष्म्यातून दिसत नाही.
काल एक भाजपाच्या सोशल मीडिया पेजवर एक व्हिडिओ ट्विट केला होता उपमुख्यमंत्री जे देवेंद्र फडणवीस आहेत, मी पुन्हा येईनचा व्हिडिओ तो होता. म्हणजे एक प्रकारे मुख्यमंत्री म्हणून ते पुन्हा येतील असा दावा केला जातो, काय वाटतं तुम्हाला?
आणि असा दावा आपण समजता, पण आमचं असं मत आहे की शिवसेना, भाजप आणि अजितदादांचा गट पकडून आमचं सरकार पुन्हा येईल असा त्या व्हिडिओचा अर्थ असू शकतो. त्याचा बेअर्थ आपण करू नका.
राऊतांनी आज असं म्हटलंय की मुख्यमंत्री शिंदे यांना राजीनामा देऊन जावंच लागेल, असे आदेशच त्यांना नरेंद्र मोदी आणि अमित शहांनी दिले, हे जबाबदारपणे सांगतायत.
हा वात्रट माणूस एवढ्या त्यानं भविष्यवाण्या केल्या, या तारखेला सरकार जाणार, या महिन्यात जाणार, राजीनामा होणार, दुसरे बनणार. आज एकनाथ शिंदे साहेबांवर अमित शहाजी साहेबांनी आणि मोदी साहेबांनी महाराष्ट्राची जबाबदारी दिली आणि सांगितले की दोन हजार चोवीसच्या लोकसभा आणि विधानसभा महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये लढल्या जातील असं त्यांचं स्टेटमेंट आहे आणि त्या लढल्या जाणारच आहे. एकनाथ शिंदे साहेबांचं भाषण मोदी साहेब सदैव ऐकतात, त्यांचे स्टेटमेंट ऐकतात आणि प्रत्येक कार्यक्रमात एकनाथ शिंदे साहेबांची पाठ मोदी साहेब थोपटतात, हे त्या फुटक्या चष्म्या रावत्याला त्या चष्म्यातून दिसत नाही. त्याचं जे स्टेटमेंट करायचं आहे हे फक्त शिंदे साहेबांबद्दलची जेलसी आहे.